मी आपल्याला हे सांगू इच्छिते की शासनाच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून आणि पर्यटन व्यावसायिक महासंघ असेल किंवा तारकर्ली टुरिझम असेल आणि आता वेंगुर्ल्यातलं गिरब साहेबांनी उदाहरणं सांगितली, अशा प्रत्येक तालुक्यामध्ये जे जे आहेत तर त्याच्यामधले जे पर्यटनाचा ध्यास घेतलेली माणसं आहेत त्यांना एकत्रित करून हा ब्रँड सिंधुदुर्ग आपल्याला कसा करता येईल याच्यावरती आपण सगळ्यांनी मिळून एकत्रित विचार केला पाहिजे. आणि त्याच्यासाठी पाहिजे ते म्हणजे विजन. जे विजन मला आत्ता गिरब साहेबांच्या भाषणामध्ये दिसलं की एवढ्या मोठ्या रकमा केवळ एका स्वच्छतेच्या आधारावरती त्यांनी उभ्या केल्या आणि तो ध्यास यामध्ये असेल आणि ते विजन जर असेल तर आपण निश्चितपणे त्याची अंमलबजावणी करू शकतो. दुसरा मुद्दा आहे डिजिटल मार्केटिंगचा. आत्ता इथे अनेक रील स्टार उपस्थित आहेत, पण या रील स्टारचा उपयोग कसा करून घ्यायचा हे अजून आम्हाला हॉटेल व्यावसायिक किंवा पर्यटन व्यावसायिक म्हणून तितकंसं समजलेलं नाही आहे. एखादा कार्यक्रम आला की गौरेशला फोन केला जातो किंवा लकीला फोन केला जातो, हा अमुक कार्यक्रम आहे आणि त्याचा आम्हाला रील बनवून हवी आहे. पण आपल्या सगळ्या पूर्ण जिल्ह्याचं ब्रँडिंग करण्यासाठी इन्फ्लुएन्सर्सची मदत घेणं, डिजिटल मार्केटिंग आपल्या हॉटेलचं कसं केलं पाहिजे याची छोटी छोटी प्रशिक्षणं, पॉकेट प्रशिक्षणं मी त्यांना म्हणेन की तारकर्लीसाठी वेगळं, वायरीसाठी वेगळं, तिथं द्या प्रशिक्षण, त्यांच्या ठिकाणी आपण प्रशिक्षण द्यायला पाहिजे. तिसरा मुद्दा आहे व्हॅल्यू ॲडिशन. मालवणचा मासा फेमस आहे, मालवणचं जेवण फेमस आहे, इथला निसर्ग फेमस आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. पण तरीसुद्धा हे सगळं दुसरीकडे सुद्धा आहे. जरी मासा मालवणचा नसेल पण दुसरं काहीतरी तिथं सुद्धा आहे. मग आम्ही वेगळं काय देऊ शकतो? तर आलेल्या पर्यटकांना आम्ही घावणे चटणी देतोय, तर घावण्याचं बनवायचं कसं? तव्यावर घावण्याचं पीठ ओतल्याच्या नंतर जो चुरचूर आवाज येता तो त्यांना स्वतःला बनवून बघायला आम्हाला देता येईल का? तरवा लावायला आम्हाला देता येईल का? हापूस आंब्याची आमची कलमं आहेत, आंब्याची प्रत्यक्ष काढणी, हार्वेस्टिंग जे आहे ते करायला त्यांना देता येईल का? किंवा मच्छी फ्राय करायची मालवणी पद्धतीनं ती त्यांना शिकवता आम्हाला येईल का? रापणीला त्यांना आम्हाला घेऊन जाता येईल का? जाळं ओढता येईल का त्यांना? हे सगळं करून द्यायला पाहिजे. आता ॲक्वाकल्चरचे बरेच प्रोजेक्ट्स आपल्याकडे सुरू झालेले आहेत, तर त्याच्यामध्ये देखील त्यामध्ये माशांना खायला घालणं, त्या माशांचं हार्वेस्टिंग करणं, यामध्ये पर्यटकांना आपल्याला इन्व्हॉल्वमेंट करता येईल का? त्याच्यानंतर दुसरे आणखी दोन तीन मुद्दे आहेत. एक आहे हेरिटेज वॉक. हेरिटेज टुरिझमबद्दल आपण मगासपासून बराच वेळ बोलतोय, पण जशी मुंबईमध्ये हेरिटेज वॉक चालतात, पुण्यामध्ये चालतात, गोव्यामध्ये चालतात, तर तसे आपल्याकडे सुद्धा वेंगुर्ल्याचं मोठं उदाहरण आहे, चांगलं त्यांच्याकडे क्रॉफर्ड मार्केट आहे, तर तिथं हेरिटेज वॉक आपल्याला आयोजित करता येतील. मालवणमधले काही वाडे आहेत किंवा किल्ला आहे, सगळं एक पॅकेज आपल्याला बनवून वॉक तयार करता येतील. आणखीन एक नव्यानं आलेली संकल्पना आहे ती म्हणजे वॉकिंग मॉल.
बाजार आहेत आपल्याकडे सगळीकडे, कट्ट्याचा बाजार असेल, चौक्याचा बाजार असेल, मालवणचा बाजार असेल, किंवा सगळीकडे आपल्याकडे ही छोटी छोटी दुकानं आहेत जिथं कोकणी मेवा मिळतोय तिथे सगळं मिळतंय, छोट्या छोट्या दुकानांमध्ये सगळं मिळतंय. तर अशी वॉकिंग मॉल्स आपल्याला डेव्हलप करता येतील का हे आपण बघितलं पाहिजे. आणि वॉटर स्पोर्ट्सच्या व्यतिरिक्त इतर ॲडव्हेंचर स्पोर्ट्स ज्यामध्ये कमलेश डॉक्टर कमलेश चव्हाण काम करतायत, तर अशा गोष्टींचं पॅकेज आम्हाला करता येईल का याचा विचार आपण करायला पाहिजे. यानंतर चौथा माझा मुद्दा आहे तो म्हणजे भाषेचा. आम्हाला मालवणी खूप छान येते, काही जणांना हिंदीसुद्धा चांगली येते आणि काहींना इंग्रजीसुद्धा चांगली येते, पण आपल्याकडे येणारा जो पर्यटक आहे तो ज्या भागातून येतोय त्याच्याशी आणखीन जवळीक वाढावी, त्याच्याबद्दल आपुलकी त्याची अजून वाढावी, याच्यासाठी काही बेसिक भाषांचं एक मॉड्यूल आपण केलं, एक सर्वसमावेशक मॉड्यूल जर आपण केलं आणि त्याच्यासाठी सगळ्या भाषा शिक्षकांची जर मदत घेतली आणि साधं छोटं अगदी पंधरा वीस पानांचं जर असं आपल्याला पुस्तक तयार करता आलं तर अशी एखादी पुस्तिका आपण करावी आणि सगळ्या व्यावसायिकांना ती आपण दिली पाहिजे, त्याचं प्रशिक्षण दिलं पाहिजे. आपल्याकडे कर्नाटकातून बरेच पर्यटक येतात, गुजरातमधून येतात, तर या सगळ्या पर्यटकांचा देखील आपण विचार केला पाहिजे. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे माझा की जिल्ह्यातील सगळ्या पर्यटन स्थळांची माहिती एकत्रित कुठं आपल्याकडे उपलब्ध नाही आहे, त्याच्यासाठी बराच सर्च करावा लागतो किंवा मग आमच्यासारख्या लोकांना फोन येतात, पुण्यातून येतात, कोल्हापुरातून येतात किंवा बाहेरच्या राज्यातून सुद्धा येतात, मॅडम काय काय आहे तुमच्याकडे बघायला, मला एक यादी लिहून पाठवा. मग मला ती यादी लिहून पाठवावी लागते, त्यांचं काय आयटिनरी त्यांना काय काय अपेक्षित आहे. तर अशी आयटिनरीची जी संकल्पना आहे ती आमच्या डोक्यात अजून कुठेही नाही आहे. टुरिझमचं जे सर्किट एक तयार करायला लागतं असं सर्किट आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याचं अजून देखील डेव्हलप केलेलं नाही आहे. तर ही फार फार बेसिक गोष्ट आहे टुरिझम सर्किट डेव्हलप करणं. तर आपण सगळ्यांनी या गोष्टीवरती विचार केला पाहिजे आणि सर्किट डेव्हलप केलं पाहिजे. त्या प्रत्येक पर्यटन स्थळावर पोहोचण्यासाठी मार्ग पाहिजेत आणि तिथे साईन बोर्ड्स पाहिजेत. आणि आपण एक गोष्ट विश विसरतोय पर्यटनामध्ये की डिसेबल लोक जे आहेत, दिव्यांग लोक जे आहेत, वृद्ध लोक आहेत, समाजातला प्रत्येक स्तर तिथंपर्यंत पोहोचायचा असेल तर तो पोहोचू शकेल का याचा विचार तिथल्या तिथल्या डेस्टिनेशन डेव्हलपमेंट करणाऱ्या लोकांनी केला पाहिजे, तिथल्या हॉटेल व्यावसायिकांनी केला पाहिजे आणि स्थानिक लोकांनी सुद्धा केला पाहिजे. चौथा मुद्दा मी सांगणार आहे ऑफ सीझनच्या पर्यटनाचा. ऑफ सीझनचं पर्यटन, पाऊस पडता वतेता, आम्ही काय करतलो, ग्रीन मॅट लावतलो आणि सगळी हॉटेला पॅक करून ठेवतलो. पावसात काय बघतलास, अरे कोकणातलो पाऊसच बघण्यासारखो.
पावसातलं जे कोकण आहे ना तेच खरं म्हणजे बघण्यासारखं आहे. मग यायचं कसं, विचार केला पाहिजे, त्याच्यावरती मार्ग काढले पाहिजेत. जगामध्ये कुठल्याही गोष्टीवरती सोल्युशन नाही असं नाही आहे, ते सोल्युशन आपण काढायला शिकलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मॅडमनी सांगितल्याप्रमाणे शास्त्रज्ञांची मदत घ्यावी लागली तर ती घेतली पाहिजे. त्याच्यासाठी आमच्या हॉटेल्सला वेगळे वॉटरप्रूफ पेंट किंवा काय करायला लागेल ते करू, किंवा जुन्या घरांसारखी घरं पुन्हा एकदा बांधू की जे पावसामध्ये खराब नाही होणार, जिथे जसे आता रंग खराब होतात तसे होणार नाहीत. पण पावसातलं कोकण लोकांना दाखवण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी माईस टुरिझमचा आपल्याला वापर केला पाहिजे. माईस टुरिझम, त्याचं मी लॉंग फॉर्म सांगते. माईसमधला एम जो आहे तो मीटिंगसाठी आहे, I for incentives, C आहे कॉन्फरन्सेससाठी आणि ई आहे एक्झिबिशनसाठी. तर मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या मीटिंग्स, त्यांच्या ॲन्युअल जनरल मीटिंग्स, त्यांचे अवॉर्ड फंक्शन्स, त्याच्यानंतर बरेचसे जे सेलिब्रिटीज जे असतात किंवा कंपन्या काही वीकेंडसाठी लोकांना आपल्या स्टाफला बक्षीस म्हणून काही ट्रिप्स देतात, तर अशा सगळ्या गोष्टींचा ऑफ सीझनसाठी आपल्याला वापर केला पाहिजे. ट्रेड फेअर्स इथे भरवल्या पाहिजेत, एक्झिबिशन्स आपल्याकडे भरवली पाहिजेत आणि त्याच्यासाठी या सगळ्या हॉटेल्सचा जो पूर्णपणे पावसाळा चालू झाल्यानंतर आमचा हा सगळा व्यवसाय बंद असतो, तर त्याच्यासाठी आपल्याला ह्याचा वापर करता येईल. सध्या आपलं जे पर्यटन चालू आहे ते केवळ ज्याला आपण लेजर टुरिझम म्हणतो त्या प्रकारातलं आहे, तर माईस टुरिझमच्या माध्यमातून बिझनेस ट्रॅव्हल आपल्याला इथे सुरू करता येईल. त्याच्यानंतर आठवा माझा मुद्दा आहे तो म्हणजे पर्यटकांचं प्रशिक्षण. जबाबदार पर्यटनाची संकल्पना मांडत असताना जेवढे जबाबदार आपण सगळेजण असायला हवं होस्ट म्हणून, तेवढेच जबाबदार पर्यटक सुद्धा असायला हवेत. तर पर्यटकांचं प्रशिक्षण काय असं आपण हॉलमध्ये नाही घेऊ शकत, पण आलेल्या प्रत्येक पर्यटकाचं प्रशिक्षण त्या त्या टच पॉईंटला व्हायला पाहिजे. विमानतळावर उतरल्याच्या नंतर त्याच्यासाठी सूचनांचे फलक असले पाहिजेत, रेल्वे स्टेशन्सवरती असले पाहिजेत, बस स्टँडवरती असले पाहिजेत, टॅक्सी स्टँडवर असले पाहिजेत, रिक्षा स्टँडवरती असले पाहिजेत की पर्यटकांनी काय करू नये किंवा काय करावं याबद्दलच्या सूचना ज्या आहेत त्या तिथं मांडण्याची गरज आहे. आणि शेवटचा मुद्दा सांगते, स्थानिकांचं प्रशिक्षण. माझो काय संबंध पर्यटनाशी? मी काय रूम काढलंय नाही, माझा काय हॉटेल नाही, मी काय करणं नाही, हो बाजूवालो काय मरतात एका मरान देत, माझा त्याच्याशी काय देणं घेणं नाही. तर त्याच्याशी देणं घेणं ठेवायला आम्ही शिकलं पाहिजे आणि ते स्वतःला शिकता येत नसेल तर इथं बसलेल्या मंडळींची जबाबदारी आहे त्यांना ते शिकवणं. पर्यटनाचा हा व्यवसाय आहे ना कुठल्या एका व्यावसायिकाचा नाही आहे. पर्यटनाचा व्यवसाय हा संपूर्ण जिल्ह्याचा, पूर्ण तालुक्याचा, पूर्ण त्या शहराचा, पूर्ण त्या खेड्याचा, तिथल्या ग्रामपंचायतीचा, तिथल्या व्यावसायिकांचा, तिथल्या लहान मुलापासून वृद्ध माणसापर्यंत प्रत्येकाचा तो व्यवसाय आहे. भले तुम्ही डायरेक्टली त्याचे बेनिफिट्स घेत नसाल पण इनडायरेक्टली त्याचे बेनिफिट्स तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत आणि त्यामुळे स्थानिकांचं प्रशिक्षण करणं हे गरजेचं आहे. गेल्या वर्षीच्या पर्यटन सप्ताहामध्ये आम्ही एक शंभर घरांचा सर्व्हे केला ग्रामीण भागातल्या, की तुम्हाला पर्यटनाविषयी काही माहिती आहे का? माल म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा पहिला पर्यटन जिल्हा आहे हे तरी माहिती आहे का? तर या.